पालघरच्या चिकू उत्पादन शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. विम्याचा ३५०० रुपयांचा हप्ता पूर्ववत झालाय. आमदार मनीषा चौधरी यांच्या पाठपुराव्याला यश मिळालंय. अखेर सरकारकडून शेतकऱ्यांना दिलासा देण्यात आलाय. चिकू विम्याचा हेक्टरी हप्ता हा पूर्ववत करून ३५०० रुपये करावा अशी मागणी मनीषा चौधरी यांनी तारांकित प्रश्न उपस्थित करत केली होती. यावर सरकारने देखील तातडीने उपाययोजना करत ही मागणी मान्य केली आहे. चिकू हे नाशवंत फळ असल्याने चिकू उत्पादन शेतकऱ्यांना अति पाऊस, अति ऊन, हवामानातील आर्द्रता याचा मोठा फटका बसत होता. त्यामुळे चिकू उत्पादन शेतकऱ्यांना विमा कवच द्यावा अशी मागणी आमदार मनीषा चौधरी यांनी केल्यानंतर यावर कृषी मंत्र्यांनी तातडीने उपाययोजना करत या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. सरकारने घेतलेला निर्णय हा हजारो चिकू उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देणारा असून याबाबत शेतकऱ्यांकडून समाधान व्यक्त केलं जात आहे.
अध्यक्ष महोदय, आज पालघर जिल्ह्यातील एकही शेतकरी बांधवांनी विमा का काढला नाही? अध्यक्ष महोदय, ह्या 2 वर्षामध्ये ह्यांनी या चिकू बागायतदारांवर अन्याय केला आणि ह्या चिकू बागायतदारांना हेक्टरी 3000 रुपयाचा 18,000 रुपये विमा केला. शेतकरी पैसे कुठून आणणार? अध्यक्ष महोदय, नाशिकला 3000 रुपये, नाशिकला हेक्टरी 3000 रुपये आणि पालघरला 18,000 रुपये का? ते काय पालघरला जे चिकू आहेत ते पाकिस्तानचे चिकू बागायतदार आहेत? ह्याच्यावर सुद्धा विचार करायला पाहिजे मंत्री महोदय, ह्याच्यावर विचार करायला पाहिजे. शेतकऱ्यांची बैठक घ्या, त्यांना विमा भरण्यासाठी तुम्ही तो विमाचे जे हेक्टरी 18,000 आहेत ते 3,000 रुपये करून त्यांना सुद्धा भरायला द्यायला पाहिजे.